मले नवनीत राणा झाली पाहिजे. नवनीत राणा सबन हे केलं, सर देऊन राहिली आणि जे लोक होते त्यानं काहीच नाही दिलं, रुपया नाही दिला. वावराचे पैसे देऊन राहिली, काय देऊन राहिली गरीबाले, पगारी करून राहिली लय मोठा, हजार पाचशेच रुपये होता पगार. आणि ते मला पाहिजे नवनीत राणा.
नवनीत राणा पाहिजे. नवनीत राणा मग काम करून निवडून आला.
निवडून आल्यावर काम केलेच पाहिजे ना, तर तिच्या पाशी जाऊ नवनीत राणा पाशी. आता जसे मतदान मागता तसं नाही काम केले तर मग आम्ही तिच्या पाशी जाऊ निवडून आल्यानंतर, निवडून आल्यानंतर.
शेतकऱ्याचा जो प्रश्न सुटवीन, जो शेतकऱ्यासाठी झटीन, अशा नेतृत्वात मले तर बा एकच आमचा गावच्या या यानं बळवंता भाऊ हा माणूस चांगला आहे, अनुभवी आहे, बोलणारा आहे. बळवंता भाऊ हा व्यक्तिमत्व एकदम चांगलं आहे.
रवी राणाचं काही कामं केले नाही, काऊन की रवी राणानं फक्त मतं घेतले आणि फायदे करून घेतले स्वतःचे, बाकी काहीच नाही. हा, काऊन की कोणी कास्तकाराची मुद्दा नाही मांडला, काहीच नाही, फक्त स्वतःचा मुद्दा मांडला तिनं, बाकी काहीच नाही. बळवंत भाऊनं बळवंत भाऊनं काही कामं नाही केले. राणा म्हणतात आता फक्त आता फक्त पाच वर्षापासून आत्ता फक्त दो एक वेळा दिसली आम्हाला, पाच वर्षापासून पाच वर्षापासून आमच्या कोकड्यामध्ये अजून दिसली नाही ती बाई. काय मत मारा त्या बाईला.
दिनेश बुब.
आपल्याला भावी खासदार म्हणून बळवंत वानखडे बघायचे.
जे कामं चालू आहे सध्या नवनीत राणानं जे केले ते आम्हाला चांगले वाटून आले. आमच्या गावची रेल्वे आणि ते हॉस्टेल आणि ते मेडिकल कॉलेज, विमानतळ, हे जो विकास घडवून आणलेला आहे तो राणानं आणलेला आहे, म्हणून आम्ही बा राणाले मतदान मारू.
भावी खासदार जो आहे तो भावी खासदार आम्हाला असा पाहिजे की जो बा कास्तकाराचं खरोखर जाणून घेईन प्रत्येक गोष्ट. आणि मेन म्हणजे कसं, तुरीले, कापसाले, सोयाबीनले, या अनाजाले जो कोणी भाव देईन व्यवस्थित तो आम्हाला भावी खासदार पाहिजे. तो चाहे कोणीही असो, त्याच्याशी आम्हाला ना पक्षाचं घेणं नाही, ना कोण्या मंत्र्याचं घेणं नाही, ना कोणाचं घेणं नाही. आम्हाला पाहिजे कास्तकाराले शेतमालाले भाव.
आम्हाला दिनेश बुब. दिनेश बुब.
आता जो काही आता वेळेवर माहीत पडेल ना त्याचं काय तो जो काम करीन खरोखर त्याला तर आपण शिक्के मारणारच आहे.
त्याला जो जे आता समजा बेरोजगारी वाढली त्याच्यावर लक्ष देणारा, नंतर शेतकऱ्याचा समजा शेतकऱ्याच्या मालाले भाव, शेतकऱ्याचा विचार काहीच करून नाही राहिले.
या बाबतीत जो यांची मदत करेल त्यांना आपण खासदार करू.
नवीन खासदार म्हणून कोण?
नवनीत राणा. नवनीत राणा.
नवनीत राणा पहा.
सध्या तर आपल्या इकडे कामं कोणच केले नाही. तीनही आमदारापैकी कामं कोणच केलेले नाही. हा, रोडचे कामं, रोड कोकर्डा रोड जसा तसाच आहे, हयापूर रोड जसा तसाच आहे. हा, नारायणपूर रोड लोक पळतात त्या रोडनं, गाड्या स्लिप होतात, अशी परिस्थिती आहे. सध्या तर कामं कुठंच नाही, मग कोणावर भरोसा ठेव.
नवीन खासदार मतलब चाहे कोणी पण चांगलं युवक, चांगले लोकांचे कामं करणे, चांगले शेतकऱ्याचे कामं करणे, असे जे आम्हाला, जे आम्ही ते आम्ही ठरवू त्या पद्धतीनं आम्हाला कोणाला निवडून द्यायचं आहे.
असा युवक पाहिजे
आपल्याला नवनीत राणा पाहिजे.
की बळवंतभाऊ वानखडे, नवनीत राणा आणि दिनेश बुब हे तिघांची रंगात तिघांची लढत आहे. यात कोण निवडून येईल कोण नाही हे सांगू शकत नाही, कारण की टफ फाईट होणार आहे तिघांमध्ये. तर
राणा सोडणार असं वाटते.
जे आपल्या या अमरावती जिल्ह्याची जे लोकसभेची सध्या निवडणूक सुरू आहे, यामध्ये जे रिंगणात उतरलेले जे उमेदवार आहेत, तर आपल्याला भावी खासदार म्हणून कोण बघायचं आहे?
आपल्याला भावी खासदार म्हणून बळवंत वानखडे बघायचे.
बळवंत भाऊ वानखडे बघायचे.
वानखडे.
जे आपल्या जिल्ह्यामध्ये जे लोकसभेची जे निवडणुकीमध्ये जे रंग सुरू आहे त्यामध्ये दिनेशजी बुब, त्यानंतर नवनीत राणा, बळवंती वानखडे आणि आनंदराज आंबेडकर असे उमेदवार आहेत. तर यापैकी आपल्याला आपला भावी खासदार म्हणून कोण बघायचा?
आम्हाला तर सध्या नवनीत राणाच पाहिजे. जे कामं चालू आहे सध्या नवनीत राणानं जे केले ते आम्हाला चांगले वाटून आले. आमच्या गावची रेल्वे आणि ते हॉस्टेल आणि ते मेडिकल कॉलेज, विमानतळ, हे जो विकास घडवून आणलेला आहे तो राणानं आणलेला आहे, म्हणून आम्ही बा राणाले मतदान मारू. पण अजून जर समजा विकास होणार, यंदा जर मत मारल्या पाच वर्षात जो विकास होणार तर तो आम्हाला करू शकतात नवनीत राणा, म्हणून आम्ही नवनीत राणाले मत मारणार.
जे आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये जी लोकसभेची जी निवडणूक सुरू आहे त्यामध्ये आपला उमेदवार म्हणून आपल्याला कोण बघायचं, भावी खासदार म्हणून आपल्याला कोण बघायचं आहे?
भावी खासदार जो आहे तो भावी खासदार आम्हाला असा पाहिजे की जो बा कास्तकाराचं खरोखर जाणून घेईन प्रत्येक गोष्ट. आणि मेन म्हणजे कसं, तुरीले, कापसाले, सोयाबीनले या अनाजाले जो कोणी भाव देईन व्यवस्थित तो आम्हाला भावी खासदार पाहिजे. तो चाहे कोणी असो, त्याच्याशी आम्हाला ना पक्षाचं घेणं नाही, ना कोण्या मंत्र्याचं घेणं नाही, ना कोणाचं घेणं नाही. आम्हाला पाहिजे कास्तकाराले शेतमालाले भाव.
म्हणजे शेतमालाले भाव, कास्तकाराचे प्रश्न तुम्हाला कोण वाटेल? हे जे चौरंगी निवडणूक रंग सुरू आहे आपल्या या अमरावती जिल्ह्यामध्ये, यापैकी कोणता उमेदवार या शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवेल असं तुम्हाला वाटतं?
एक बा उमेदवार फक्त बच्चू कडू असा दिसते की जो शेतकऱ्यासाठी झटत राहते, तो मागण्या करते, पण हे वरचे लोक देत नाहीत त्या माणसाले. तो माणूस एक वाटते चांगला पद्धतीने.
दिनेशजी बुब, नवनीतजी राणा आणि बळवंतजी वानखडे आणि हे सध्या चर्चित असलेले सध्या उमेदवार आहेत, तर यापैकी आपल्याला कोण वाटेल की बा विकासात्मक कामं करेल, त्यानंतर युवकांचे प्रश्न सोडवेल, आपल्याला या संदर्भात नवीन खासदार म्हणून आपल्याला कोण बघायचं आहे?
आम्हाला दिनेश बुब.
दिनेश बुब. दिनेश बुब युवकांचे प्रश्न, त्यानंतर गोरगरिबांचे प्रश्न हे दूर करेल आणि खासदारकीसाठी नवीन चेहरा म्हणून आपल्याला दिनेश बुब बघायचे आहे. दिनेश बुबचे कार्य आपल्या या परिसरामध्ये आहेत.
नाही, ते कसं जु जुना माणूस कार्यकर्ता आहे. आता हे तर नवीनच आले सर्व. दिनेश बुबचं असं आहे की पहिले शिवसेनेसोबत होते, जिल्हा म्हणजे हे संघटक, त्याच्यानं ते त्याला जे उमेदवारी आहे ते सध्या चांगली योग्य आहे.
म्हणजे नवीन खासदार म्हणून आपल्याला दिनेश दिनेश बुब बघायचे आहे.
नवीन खासदार म्हणून आता नवनीत.
मला सांगा, जी आपल्या या आगामी निवडणूक आपल्या जिल्ह्यामध्ये सुरू आहे, जी हे निवडणुकीमध्ये जी रंगत रंगलेली आहे, यामध्ये आपल्याला नवीन खासदार म्हणून आपल्याला कोण बघायचं आहे?
आम्हाला जुनाच खासदार पाहिजे, नवनीत राणा.
नवनीत राणा बघायचा आहे. म्हणजे त्यांचे विकासात्मक कामं आपल्याला बरेचसे आपल्या परिसरामध्ये झालेले आहेत का?
कामं नाही झाले पण कामं करणार आहे ते बाई, अशी संसदमध्ये बोलणारी बाई आहे ते, त्यामुळे नवनीत राणा.
यामध्ये आपल्याला नवीन खासदार म्हणून कोण बघायचं आहे?
आता कसं आहे, शेतकऱ्याचा जो प्रश्न सुटवीन, जो शेतकऱ्यासाठी झटीन, अशा नेतृत्वात मले बा एकच आमचा गावच्या या यानं बळवंता भाऊ हा माणूस चांगला आहे, अनुभवी आहे, बोलणारा आहे. बळवंता भाऊ हा व्यक्तिमत्व एकदम चांगलं आहे माझ्या मते.
युवकांचे जे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, हे जो नवीन खासदार म्हणून आपल्याला बघायचं आहे बळवंत भाऊ वानखडे, हे सर्व प्रश्न सोडवतील असं तुम्हाला वाटते?
हो.
मला सांगा, आपल्या या अमरावती जिल्ह्यामध्ये जी लोकसभेची सध्या जी निवडणूक सुरू आहे यामध्ये जे चर्चेत उमेदवार आहेत बळवंतजी वानखडे, नवनीतजी राणा, त्यानंतर दिनेश बुब, या ज्या या उमेदवारांमध्ये जे चर्चित सध्या लोकसभेची निवडणूक सुरू आहे, तर आपल्याला यापैकी असं कोण वाटेल की बा युवकांचे प्रश्न सोडवेल, त्यानंतर शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवेल, या उमेदवारांपैकी आपल्याला नवीन खासदार म्हणून कोण बघायचं अमरावती जिल्ह्यात?
अमरावती जिल्ह्याचा खासदार रवी राणाचं काही कामं केले नाही, काऊन की रवी राणानं फक्त मतं घेतले आणि फायदे करून घेतले स्वतःचे, बाकी काहीच नाही. हा, काऊन की कोणी कास्तकाराची मुद्दा नाही मांडला, काहीच नाही, फक्त स्वतःचा मुद्दा मांडला तिनं, बाकी काहीच नाही. बळवंत भाऊन बळवंत भाऊन काही कामं नाही केले.
ते खासदार नव्हतेच ना,
तर बळवंत भाऊन काही कामं नाही केले एवढे. आणि
उमेदवार आहेत बळवंतजी वानखडे, दिनेश बुब आणि राणा यापैकी आपल्याला भावी खासदार म्हणून आपल्या जिल्ह्यासाठी कोण बघायचा आहे?
दिनेश बुब.
दिनेश बुब म्हणजे त्याच्यासोबत बळवंतजी वानखडे आणि नवनीतजी राणा सुद्धा आहेत, यांच्याबद्दल काय मत आहे आपलं?
त्यांनी या परिसरात कुठलाच विकास केलेला नाही आहे, त्याच्यामुळे आम्हाला त्यांची पूर्ण नापसंती आहे.
म्हणजे दिनेश बुब जे भावी खासदार राहतील असं तुम्हाला म्हणायचं आहे. हम्म, तर हे युवकांचे प्रश्न, त्यानंतर शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवतील असं तुम्हाला वाटतं?
ते शेतकऱ्याच्या पाठीशी सतत उभे आहेत आणि गोरगरिबांच्या पाठीशी सुद्धा उभे आहेत ते, त्याच्यामुळे त्यांना पूर्ण प्रतिसाद आहे.
आणि अं, ज्या विद्यमान खासदार ज्या होत्या नवनीतजी राणा आतापर्यंतच्या, आणि त्यानंतर जे विद्यमान आमदार सुद्धा आहेत बळवंतजी वानखडे, त्यांचे विकासात्मक कामाबद्दल आपण काय सांगू शकता?
नाही, इथं कुठलाच विकास झालेला नाही आहे. पूर्ण रस्त्यांना खड्डे पडलेले आहेत. एकही कुठलाच प्रश्न सोडवला नाही त्यांनी. शेतकऱ्याबद्दल तर पूर्ण असमर्थ आहे सरकार. मी एक शेतकरी पुत्र असल्यामुळं मला शेतकऱ्यांची बाजू मांडण्याचा पूर्ण अधिकार आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्याच्या हिताचा एकही प्रश्न त्यांनी सोडवलेला नाही आहे. कुठल्याच पिकाला भाव नाही आहे आणि कुठलाच विकास नाही आहे.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं की बा जे शेतकऱ्यांचे युवकांचे जे प्रश्न आहेत जे भावी खासदार म्हणून आपल्याला बघायचे आहे, दिनेशजी बुब हे सर्व प्रश्न सोडवतील असं तुम्हाला वाटतं?
शंभर टक्के सोडवतील.
प्रयत्न करतील की सोडवतील?
नाही, सोडवतील ते, शंभर टक्के सोडवतील.
म्हाताऱ्या लोकांचे, नागरिकांचे, त्यानंतर युवकांचे, शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते कोण सोडवेल आपल्याला असं कोण वाटते की बा नवीन खासदार आपल्याला कोण झाला पाहिजे?
म्हणजे नवनीत राणा झाली पाहिजे. नवनीत राणा सबन हे केलं, सर देऊन राहिली आणि जे लोक होते त्यानं काहीच नाही दिलं, रुपया नाही दिला, वावराचे पैसे देऊन राहिली, काय देऊन राहिली गरीबाले पगारी करून राहिली लय मोठा हजार पाचशेच रुपये होता पगार. आणि ते मला पाहिजे नवनीत राणा.
नवनीत राणा पाहिजे.
हो,
नवनीत राणा मग काम करून निवडून आला.
निवडून आल्यावर काम केलेच पाहिजे ना, तिच्या पाशी जाऊ नवनीत राणा पाशी. आता जसे मतदान मागता तसं नाही काम केले तर मग आम्ही तिच्या पाशी जाऊ निवडून आल्यानंतर. निवडून आल्यानंतर पटलं? हा, हे आहे आपलं.
सांगा भाऊ, जे आपली नवीन खासदारकीची जी निवडणूक सुरू आहे यामध्ये आपल्याला नवीन खासदार म्हणून कोण पाहत?
नवनीत राणा. नवनीत राणा.
नवनीत राणा पाहिजे.
हा हा बिलकुल.
अमरावती जिल्ह्यामध्ये यामध्ये नवीन भावी खासदार म्हणून आपल्याला कोण बघायचं आहे?
भावी खासदार म्हणजे आपल्याला जो जे आता समजा बेरोजगारी वाढली त्याच्यावर लक्ष देणारा, नंतर शेतकऱ्याचा समजा शेतकऱ्याच्या मालाले भाव, शेतकऱ्याचा विचार काहीच करून नाही राहिले, या बाबतीत जो यांची मदत करेल त्यांना आपण खासदार करू.
असा नवीन जो शेतकऱ्यांचे युवकांचे प्रश्न सोडेल असा आपल्याला नवीन खासदार बघायचा आहे.
हो.
बेरोजगारी दूर करेल, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवेल आणि त्यानंतर युवकांचे प्रश्न सोडवेल, शेतकऱ्यात्मक हितात्मक निर्णय घेतील असा खासदार आपल्याला कोण बघायचा?
आपल्याला नवनीत राणा पाहिजे.
नवनीत राणा बघा. तुम्हाला असं वाटतं की बा नवनीत राणा हे सर्व प्रश्न सोडवू शकेल?
हो, तिकडे वरे पाहतात ना मोदीजी.
हा, म्हणजे वरता आपल्याला मोदीजी पाहिजे म्हणून खाली आपल्याला नवनीत राणा बघायचे आहे.
हा हा
निवडून आल्यानंतर नवनीत राणा या परिसरामध्ये सर्व कामं करेल असं तुम्हाला वाटते?
बिलकुल.
आता कामाची सुरुवात त्यानं केलेली आहे, आता पूर्ण करणारच आहे ते.
पक्षामध्ये आहो. त्या पक्षाच्याच उमेदवाराला मी शिक्का मारणार आहो. अति बळवंतभाऊ वानखडे, नवनीत राणा आणि दिनेश बुब हे तिघाची रंगात तिघाची लढत आहे. यात कोण निवडून येईल कोण नाही हे सांगू शकत नाही, कारण की टफ फाईट होणार आहे तिघांमध्ये. तर प्रत्येकाचं असते की आपल्याच पक्षाला मत मारलं पाहिजे. तर मी माझ्याच पक्षाला मत मारीन. मी कोणाचं नाव देऊ शकत नाही की मी कोणत्या पक्षाला काय आहे. मी शेवटी ला- माझ्याच पक्षाला मत मारीन आणि कोण निवडून येईल याची गॅरंटी.
म्हणजे आपल्याला अं, खासदारकीमध्ये नवीन बदल बघायचा आहे.
हम्म. नवीन बदल म्हटला तर आतापर्यंत पाहतच आलो ना, नवीन किती काही असलं तरी नवीन बदल होत नाही ना. हे फक्त खासदार निवडून यापुरतेच असतं. निवडून आल्यानंतर ते काहीच बदल करत येऊनही पाहत नाही.
आणि हे जे तीन उमेदवार आहेत, या तीन उमेदवारांपैकी अं, विकासात्मक धोरण, त्यानंतर युवकांचा प्रश्न, बेरोजगारी आणि त्यानंतर शेतकऱ्यांचे प्रश्न, या तिघांपैकी आपल्याला कोण वाटेल की बा हे जे चर्चेत सध्या उमेदवार सुरू आहे, या तिघांपैकी आपल्याला कोण वाटेल की बा अं, आपले युवकांचा प्रश्न सोडवेल, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवेल?
हम्म. हम्म. कसं आहे, त्यांचं मर्यादित असं असते की मी कोणाचं नाव घेऊ शकत नाही. का ते जर इथं आले तर प्रत्येक जण युवकाचा प्रश्न सोडवतो हेच म्हणतात, पण ते सोडवत नाही हे शंभर टक्के आहे. आणि प्रत्येकाला विचारलं, तुम्ही कोणाला विचारलं तर ते आपल्या पक्षाचे विचारतात. बळवंत भाऊचे जे समर्थक आहेत ते बळवंत भाऊचे नाव घेऊ शकतात. मी ज्या पक्षाचा समर्थक आहे मी त्या पक्षाचं नाव घेऊ शकतो. आणि जे उमेदवार उभे उभे आहेत त्या ज्या पक्षाचे उमेदवार उभे आहेत त्याच पक्षाचे नाव सांगतात. आणि नंतर इथं विकास कोणाचाच नाही, विकास करू शकत नाही ते एवढं शंभर टक्के. आज दिनेश भाऊ भाऊ हे उभे आहे, उद्या काय गॅरंटी आहे की ते निवडून आल्यावर ते त्याच पक्षात राहतील, की भाजपमध्ये जाऊ शकत नाही. आणि की यांना आपण निवडून द्या, आपण त्याचा विश्वास दाखवा आणि ती एका पक्षात राहत नाही, मग मग आपलाच नुकसान आहे त्याच्यात. त्याच्यापेक्षा तर माझं पहिलं पहिलं मत असंच होतं की बा या वर्षी मला एकही अं, उमेदवार पसंत नाही, मी नोटाला मारत होतो. पण शेवटी पाहू.
नवनीतजी राणा, दिनेश बुब, त्यानंतर बळवंत भाऊ वानखडे असे उमेदवार सध्या चर्चेत आहेत.
हम्म.
तर आपल्याला असं कोण वाटते की बा अं, सर्व युवकांचे प्रश्न सोडवेल?
हा. आता राणा सोडणार असं वाटते.
राणा सर्व प्रश्न सोडवेल.
हा.
त्यानंतर ते नवनीतजी राणा आहेत, बळवंतजी वानखडे, त्यानंतर दिनेश बुब, या तिघांमध्ये बरीचशी अशी अं, चर्चेची फाईट सुरू आहे. तर आपल्याला कोण वाटतं?
आता सध्या तर आपल्या इकडे कामं कोणच केले नाही. तीनही आमदारापैकी कामं कोणच केलेले नाही. हा, रोडचे कामं, रोड कोकर्डा रोड जसा तसाच आहे, हयापूर रोड जसा तसाच आहे. हा, नारायणपूर रोड लोक पळतात त्या रोडनं, गाड्या स्लिप होतात, अशी परिस्थिती आहे. सध्या तर कामं कुठंच नाही, मग कोणावर भरोसा ठेवता?
आपल्याला कोण वाटते की बा नवीन जो खासदार आहे तो कोण येणार आहे म्हणून हे कामं, आपल्याला कोण वाटते की बा योग्य खासदार कोण राहील हे सर्व कामं दूर करण्यासाठी?
आता नवनीत राणासारखा तरी कमीत कमी काही ना काही करू शकल असं वाटते.
जे आपल्या या अमरावती जिल्ह्यामध्ये जे लोकसभेची निवडणूक सुरू आहे, यामध्ये आपला नवीन खासदार म्हणून कोण पाहत आहे?
हं. नवीन खासदार मतलब च्या कोणी पण चांगलं युवक, चांगले लोकांचे कामं करणे, चांगले शेतकऱ्याचे कामं करणे, असे जे आम्हाला जे आम्ही ते आम्ही ठरवू त्या पद्धतीनं आम्हाला कोणाला निवडून द्यायचं आहे, बरोबर.
असा योग पाहिजे.
काय तर
हे जे तीन उमेदवार सध्या चर्चेत ठरत आहे, यापैकी आपल्याला कोण असं वाटते की बा अं, युवकांचे, अं, त्यानंतर शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवे?
आता आश्वासन तर सगळेच जण देऊन राहिले बाबा, आश्वासन देऊन राहिले, कामं कोणीच पुरे नाही करू राहिलं. आता जो काही आता वेळेवर माहीत पडेल ना त्याचं काय तर, जो काम करीन खरोखर त्याला तर आपण शिक्के मारणारच आहे.
ओके, डन. त्यांच्या प्रतिक्रिया ज्या होत्या, कोणाचा कौल अं, बळवंतजी वानखडे यांच्याकडे आहे, कोणाचा कौल दिनेशजी बुब यांच्याकडे आहे, तर कोणाचा कौल नवनीतजी राणा यांच्याकडे आहे. आणि हे जे तीन उमेदवार आहेत सध्या, हे सध्या चर्चेत ठरणारे उमेदवार असून येत्या जो काळ राहील हा महत्वाचा आहे. येत्या विजयी उमेदवाराची जे नाव नोंदणी आहे हे येत्या मतपेटीवर आधारित राहील. मी जनविकास न्यूज करिता शुभम घाटे, प्रद्युम्न बाबनेकर सह.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.